आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेली परीक्षा म्हणजेच नीट ही परीक्षा आज संपूर्ण देशभरात घेण्यात आली. परभणी शहरातल्या विविध केंद्रांवर ही परीक्षा आज शांततेत पार पडली आहे. अत्यंत चोख बंदोबस्तामध्ये ही परीक्षा घेण्यात आली. परीक्षा केंद्रांच्या प्रवेशद्वारातून केवळ परीक्षार्थ्यांनाच आत प्रवेश दिला जात होता. आतमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र तपासणी व कागदपत्रांची तपासणी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची शारीरिक तपासणी आणि त्यानंतर बायोमेट्रिक हजेरी घेण्यात येत होती. येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येत होतं. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या प्रवेशपत्रावर पर्यवेक्षकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन विद्यार्थ्यांना परीक्षा कक्षात प्रवेश देण्यात आले. या परीक्षेसाठी जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. सकाळी अकरा वाजेपासूनच विद्यार्थ्यांच्या रांगा या केंद्राच्या बाहेर दिसून येत होत्या. तर आतमध्ये विद्यार्थी प्रवेश देत असताना त्यांचे पालक देखील परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये दिवसभर थांबल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात अपुऱ्या बसेसमुळे प्रवाशांचे हाल होताना दिसून येत आहेत. परभणी जिल्ह्यात बसेसची संख्या अपुरी आहे, त्यातच त्यातील काही बसेस या निवडणुकीच्या कामी बाहेरगावी गेलेल्या आहेत. जवळपास पन्नास बसेस निवडणुकीच्या कामासाठी बाहेर गेलेल्या आहेत. तर या महिन्यात लग्न सराईच्या तारखा असल्यामुळं अनेकांनी आपल्या मंगल कार्यासाठी एस टी महामंडळाच्या बसेसला प्राधान्य दिल्यामुळं बऱ्याच बसेस मंगल कार्यासाठी देखील गेलेल्या आहेत. परिणामी एस टी महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फटका बसताना दिसून येतोय. कडक उन्हामध्ये प्रवाशांना बसमध्ये उभं राहून प्रवास करावा लागतोय. तर परभणीच्या बसस्थानकामध्ये कोणत्याच सुविधा उपलब्ध नसल्यानं पैरा प्रवासी अक्षरशः हैराण झाल्याचं दिसून येतं. परभणीच्या शहर बसस्थानकामध्ये पत्र्याचं टीन शेड उभारलंय, मात्र ग्रामीण बसस्थानकावर प्रवाशांना थांबण्यासाठी जागा देखील उपलब्ध नाही. त्यामुळं प्रवाशांमधून तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज परभणीकरांच्या अंगाची लाही लाही झाल्याचं दिसून आलंय. या वर्षातील सर्वाधिक तापमानाची नोंद आज झाली असल्याचं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामानशास्त्र विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. आज परभणी जिल्ह्याच्या तापमानानं तब्बल त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतका पारा पार केला होता. अत्यंत कडक असलेल्या या उन्हामध्ये आज नीटच्या परीक्षा देखील झाल्या. या विद्यार्थ्यांनाही या उन्हाचा त्रास सहन करावा लागला. तर दिवसभर शहरातल्या रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येत होता. काही ठिकाणी थंड पेयाच्या दुकानावर गर्दी झाल्याचं दिसून आलं. तर प्रत्येकजण रुमाल, चष्मा आदींचा वापर उन्हापासून बचाव करण्यासाठी करताना दिसून आले.
यावर्षीच्या तापमानातील उच्चांकी तापमान आज नोंदवण्यात आलं आहे. यापुढे काही दिवस तापमान वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान हा मे महिना संपूर्ण आणि जून महिन्यातील काही दिवस नागरिकांना या कडक उन्हामध्ये काढावे लागणार आहेत.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी काही दिवसापूर्वी सैराट हा सिनेमा बनवला होता. त्या सिनेमानं मोठ्या प्रमाणात यश देखील मिळवलं. या कथानकाच्या धर्तीवरच पालम तालुक्यामध्ये ऑनर किलिंगचा धक्कादायक प्रकार घडला आहे. आंतरजातीय प्रेमविवाहाला विरोध करत भावकीतीलच नातेवाईकांच्या सहाय्यानं आईवडिलांनी स्वतःच्या मुलीला जीवे मारल्याची धक्कादायक घटना नाव्हा इथं घडली आहे. या प्रकरणात आठ जणांवर खून करून पुरावा नष्ट केल्याबद्दल पालम पोलीस ठाण्यात तीन मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साक्षी बालासाहेब बाबर असं खून झालेल्या युवतीचं नाव आहे. साक्षीचं गावातीलच परजातील परजातीतील युवकासोबत प्रेमसंबंध जमले होते. सदर मुलीनं आंतरजातीय विवाह करू नये याकरिता तिच्या विवाहाला पालकांनी विरोध केला होता, परंतु तरीही युवती आंतरजातीय विवाह करण्यावर ठाम राहिली. या गोष्टीचा राग मनात धरून एकवीस एप्रिल रोजी रात्री दहा ते दिनांक बावीस एप्रिल रोजीच्या पहाटेपर्यंत नावा इथं त्या युवतीच्या आईवडिलांनी जीवे मारण्याच्या उद्देशानं तिला ठार केलं असल्याचं समोर आलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाराष्ट्राचे माजी परिवहन मंत्री तथा पॅन्थर नेते गंगाधर गाडे यांचं काल निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथील उस्मानपुरा इथं फुले विद्यालयाच्या प्रांगणात त्यांना आज शेवटचा निरोप देण्यात आला. यावेळी विविध संघटना, राजकीय पक्ष व विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, संदीपान भुमरे, डॉक्टर भागवत कराड, खासदार इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, ब्रह्मानंद चव्हाण, अतुल सावे आदींसह मोठ्या संख्येनं लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीतल्या राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं सर्वधर्मीय जयंतीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात महात्मा बसवेश्वर जयंती, छत्रपती संभाजी महाराज जयंती, भगवान परशुराम जयंती या तीनही जयंती महोत्सवच्या अध्यक्षपदी डॉक्टर गोविंद कामठे यांची तर कार्याध्यक्षपदी विठुगुरू वझुरकर यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्ष म्हणून शेख सरफराज, सचिव संजीव आडागळे, निमंत्रक गोविंद महाराज पोढे, संयोजक अंबादास वाकुडे, मार्गदर्शक डॉक्टर मदन लांडगे, गोविंदगिरी, प्रल्हाद देशमुख, राजगोपाल कालानी, शिवलिंगाप्पा खापरे, कावळे मामा, गंगाधर यादव, प्रमोद आंबोरे आदींची नियुक्ती करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणी जिल्ह्यात प्रथमच डोळ्यातील मांस वाढणं टेरिजियम यावर दहा मे रोजी आर पी हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट व परभणी वैद्यकीय महाविद्यालय इथं मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. गरजू रुग्णांनी त्वरित नाव नोंदणी करावी असं आवाहन महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी केले आहे. गरजू रुग्णांवर टेरिजियम ही शस्त्रक्रिया आर पी हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट व परभणी वैद्यकीय महाविद्यालय इथं दहा मे रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत पूर्णपणे मोफत होणार आहे. गरजू रुग्णांनी लवकरात लवकर आर पी हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूट परभणी व वैद्यकीय महाविद्यालय इथं येऊन नाव नोंदणी करावी असं आवाहन वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Palam शहरातल्या शिवम वजन काट्यावर झालेल्या खुनाचं कारण शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय. हा खून अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्यानं पत्नीनं तिच्या साथीदाराच्या मदतीनं पतीचा काटा काढला असल्याचं निष्पन्न झालंय. याबाबत पत्नीनं तसा कबुली जबाब दिला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पत्नीसह तिच्या साथीदाराला अटक करून न्यायालयासमोर हजर केला असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिवम वजन काटा इथं कोंडीबा शेवाळे हे कामाला असून नित्यनियमाप्रमाणे काम झाल्यानंतर रात्री जेवण करून वजन काट्याच्या समोर बास टाकून झोपले होते. सकाळी चार वाजेच्या सुमाराला त्यांची पत्नी कल्पना ही उठून आली असता तिला कोंडीबा शेवटे रक्ताच्या थरळ्यात असल्याचं दिसून आलं. तिनं नातेवाईकांना फोन करून याबाबतची माहिती दिली. नातेवाईकांनी ही घटना पालम पोलिसांना सांगितल्यानंतर तातडीनं पोलीस घटनास्थळी हजर झाले. स्थानिक गुन्हे शाखा व पालम पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सुरुवातीला मयताच्या पत्नीवर संशय आल्यानं पोलिसांनी तिची उलट तपासणी केली. तो खून हा अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याची कबुली पत्नी कल्पना हिनं दिली आहे. चौकशीतील माहितीच्या आधारे व मोबाईल कॉलच्या नोंदी तपासून अवघ्या चार तासाच्या आत आरोपींना शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय. मयताची पत्नी कल्पना हिनं तिचा साथीदार बसवेश्वर कस्तुरे राहणार पेठशिवनी संगनमतानं कोंडीबा शेवटे याचा खून केल्याचं समोर आलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.